जयशिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये हो तर मित्रांनो काल मोजे कातरकाठाव इथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले मित्रांनो कालच्या मोजे कातरकाठाव मैदानामध्ये वा आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पलवान अभिजित भाई हे पवार यांचा पंचम हिंद केसरी सरजा व मोलशेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर ही जोडी एकत्र पाहिले मित्रांनो बरेच दिवस या दोन्ही नंदीना गुलाल नव्हता त्यामुळे अनेक जणांनी या दोन्ही नंदींना टीका केल्या होत्या पण मित्रांनो ज्या ज्या वेळेस या दोन्ही नंदींच्या अस्तित्वावर प्रश्न येत असतो त्या त्या वेळेस हे दोन्ही वाक करून दाखवतात आणि मित्रांनो काल या कातारखाटा मैदानामध्ये या दोन्ही नंदींनी आपल्या पायाच्या जोरावरती प्रथम क्रमांक करून दाखवला आणि मित्रांनो ज्या वेळेस या कातारखाटो मैदानामध्ये क्रमांक करतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम केसरी म्हणजे बैलगाडी <Jake> शर्यत क्षेत्रातला <Bulgarian> देव <Sing> आणि वेगाचा शेवट आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला परफॉर्मन्स इज अ टेम्पररी बट क्लास इज अ परमनंट क्लास न पाहणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आई भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटन यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित सुजगाव संतोष शेठ चाळुंके सुजगाव स्वामी साई चरात वरचे ओळे यांचा जशे बकासूर आणि सरजा आच्या कातर गटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम एक लाख रुपये चे मानकरी